धुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने सत्तार मेंटल एक वर्षासाठी स्थानबद्ध, 40 गुन्हेगारी प्रकरणांमुळे कारवाई. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात अनेक गुन्हे दाखल असलेल्या कुख्यात सत्तार मासूम पिंजारी उर्फ सत्तार मेंटल याला माननीय जिल्हाधिकारी धुळे यांच्या आदेशान्वये एक वर्षासाठी नाशिकच्या सेंट्रल जेलमध्ये स्थानबद्ध करण्यात आले आहे. महाराष्ट्र प्रतिबंधक कायदा MPDA अंतर्गत ही कारवाई करण्यात आली असून त्याच्या आणि त्याच्या काही साथीदाराविरोधात मोक्कांतर्गत कारवाईच्या पुढील टप्पा म्हणून हे पाऊल उचलण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार सत्तार मेंटल याच्याविरुद्ध धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यांत मिळून तब्बल 40 गुन्हे दाखल आहेत. यामध्ये संघटित गुन्हेगारी, समाजविघातक कृत्य आणि इतर गंभीर गुन्ह्यांचा समावेश आहे. या सर्व गुन्हेगारीच्या अभिलेखाची गंभीर दखल घेत माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांनी संबंधित आदेश पारित केले आहेत. सत्तार मेंटल याला नाशिक येथील मध्यवर्ती कारागृहात हलवण्यात आले असून पुढील एक वर्षासाठी त्याला तिथेच स्थानबद्ध ठेवण्यात येणार आहे. धुळे जिल्हा पोलीस दलाने दिलेल्या माहितीनुसार धुळे जिल्ह्यात कार्यरत असलेल्या इतरही संघटित गुन्हेगारी टोळ्या किंवा समाजविघातक घटकांविरोधात पोलीस दल कठोर कारवाई करत आहे. या कारवाईबाबत अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांनी माहिती दिली आहे. धुळे जिल्ह्याला गुन्हेगारीमुक्त करण्यासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध असल्याचे त्यांनी यावेळी अधोरेखित केले. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मी किशोर काळे, अप्पर पोलीस अधीक्षक, धुळे. मागील काही दिवसापासून धुळे जिल्हा तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये कार्यरत असणाऱ्या सत्तार मासूम पिंजारी उर्फ सत्तार मेंटल याच्या व त्याच्या काही साथीदारांच्या विरुद्ध मोका अन्वये कारवाई करण्यात आली होती. त्याच कारवाईचा पुढचा भाग म्हणून सत्तार मेंटल याच्याविरुद्ध माननीय जिल्हाधिकारी धुळे यांच्या आदेशान्वये एक वर्ष त्याला स्थानबद्ध करण्यात आलेलं आहे. MPDA कायद्यान्वये ही कारवाई करण्यात आलेली आहे. कुख्यात सत्तार मेंटल हा जो आहे, याच्या विरोधात धुळे जिल्हा तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकूण 40 गुन्हे शरीराविरुद्धचे तसेच मालमत्तेविरुद्धचे दाखल होते आणि त्या सगळ्या गुन्हेगारीचा अभिलेख लक्षात घेता माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांनी संबंधित आदेश पारित केलेले आहेत. त्यानुसार त्याला सेंट्रल जेल नाशिक येथं स्थानांतरित करण्यात आलेलं आहे आणि एक वर्षासाठी इथून पुढच्या कालावधीसाठी त्या ठिकाणी स्थानबद्ध करण्यात आलेलं आहे. अशाच पद्धतीनं धुळे जिल्ह्यात कार्यरत असणाऱ्या इतरही संघटित गुन्हेगारी अथवा इतर अँटीसोशल एलिमेंट्सविषयी धुळे जिल्हा पोलीस दल कठोर कारवाई करत आहे. धन्यवाद.